तब्बल पंचेचाळीस दिवसांचा प्रवास, नऊ हजार किलोमीटरचा प्रवास, त्यानंतर जवळपास पंधरा लाख शेतकऱ्यांशी संवाद साधल्यानंतर आज बच्चू कडूंचा जो महाएल्गार मोर्चा आहे तो नागपूरकडे निघालेला आहे. सध्या आर्वी तालुक्यामध्ये आम्ही आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर बच्चू कडूंचं जे स्वागत झालेलं आहे. भाऊ, काय सांगाल या महाएल्गार मोर्चाबद्दल?
प्रचंड प्रतिसाद आहे. आतापर्यंत सगळे जाती धर्मासाठी लढले, आता मातीसाठी लढणार. प्रत्येक जातीतला माणूस शेतकरी म्हणून मातीसाठी लढणार आहे. धर्म कुठला असू दे, पार्टी कुठली असू दे, मी शेतकरी म्हणून लढल्याशिवाय राहणार नाही, मी मजूर म्हणून लढल्याशिवाय राहणार नाही. कष्टकऱ्यांचा खरं तर विजय झाला पाहिजे. या सगळ्यांनी ज्यानं काहीच काम केलं नाही त्याला पगार जातं आणि जे मरमर मरतं त्याला मरावं लागतं. हे सगळं तोडून टाकणार आहोत आणि उद्या रेकॉर्ड तुटणार.
भाऊ, सुरुवातीपासून
प्रत्येक घरातला एक एक शेतकरी मजूर महाराष्ट्रातला आल्याशिवाय राहणार नाही. आणि उद्या आम्ही सांगतोय, आम्ही कर्जमाफीशिवाय परत येणार नाही.
सुरुवातीपासून तुम्ही कर्जमाफीच्या मागणीवर ठाम आहात. सरकार सांगते पस्तीस हजार कोटीचा पॅकेज दिलेला आहे, पस्तीस हजार कोटीचा पॅकेज दिले असं सांगते सरकार.
पस्तीस हजार कोटीमध्ये दहा हजार कोटी रस्ते नाल्यासाठी दिलं काय शेतकऱ्याकडे जातं का ते? आणि मग तुम्हीच म्हटलं होतं दुष्काळ पडल्यावर कर्जमाफी देतोय, पडला दुष्काळ, ओला दुष्काळ तुम्हीच जाहीर केलेला आहे. आणि सोयाबीन आतापर्यंत खरेदी केली नाही, एकही केंद्र सुरू केलं नाही, कापसाचं केलं नाही. तुम्ही वीस टक्के बोनस देणार होते, ते कुठे दिलंय? सहा हजार रुपये सोयाबीनला भाव देणार होते. हे लबाड धंदा बंद केला पाहिजे. शेतपर्यंत हमी भाव, आमच्या शेतकऱ्याची कर्जमाफी, दिव्यांगाचे प्रश्न, मेंढपाळांचे, माझ्या मच्छीमारांचे, हे सुटल्याशिवाय परतणार नाही.
तुमच्याच मतदारसंघातील शेतकऱ्यांच्या खात्यावर तब्बल सोळाशे पन्नास रुपये आलेले आहेत. फक्त सोळाशे पन्नास रुपये. शेतकऱ्यांचा मोठा आक्रोश आहे.
सोळा म्हणजे मला एक सांगा, आता मी आमदार आहो, माझे आमदार आहो, मला सत्तर हजार रुपये महिना भेटतोय. माझे आमदार आले, माझी प्राध्यापकाला सव्वा लाख रुपये महिना भेटत, कलेक्टर साडेचार लाख रुपये महिन्याचा खर्च करतोय. ही जी विषमता वाढत चालली आहे बंद केली पाहिजे. इथं शेतकरी वर्षभर आम्ही पाहतोय घाम गाळून त्याच्या नशिबी जर पाच हजारही नफा येत नसेल तर तिथं मरण्यापेक्षा शेतात आता आंदोलन करून मरू ना आम्ही.
सरकार सांगते दिवाळीच्या आधी आम्ही शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे टाकू, मात्र अचलपूर मतदारसंघातील जे प्रतिबंध शेतकरी आहेत त्यांच्या गावामध्ये काळी दिवाळी साजरी झालेली आहे. त्यांनी रात्री अंधारात दिवाळी साजरी केलेली आहे.
अरे आयुष्य अंधारात गेलंय, दिवाळीचं काय लावताय? पाच हजारात काय दिवाळी चांगली होते? तुम्ही दोन दोन लाखाचे फटाके फोडायला आले हो आणि आम्हाला म्हणा पाच हजारात दिवाळी होत आहे. अरे आमचं लुटलेलं द्या ना. तीन हजार रुपये, दोन हजार रुपये या वर्धेमध्ये फक्त पंधराशे रुपये सोयाबीन विकावं लागलं, पाचशे रुपये क्विंटलनं विकावं लागलं.
सरकारशी काही बोलणं झालं? सरकारमधील कुठल्या मंत्र्याशी?
सरकारनं उद्या आम्ही बोलावलं, आता आम्ही जेव्हा आमची रॅली थांबन सगळ्या कार्यकर्त्या शेतकऱ्याला विचारू आणि मग निर्णय घेऊ जायचं का नाही जायचं.
शेतकऱ्यांकडून बच्चू कडूंची अंतिम भूमिका काय राहणार आहे? कारण हा मोर्चा शेतकऱ्यांचा आहे असं तुम्ही सांगितलं.
शेतकऱ्यांना विचारल्याशिवाय आणि शेतकऱ्याच्या बाजूने निर्णय लागल्याशिवाय आम्ही कुठेही इंचभरही हटणार नाही. एकतर कोरा घेऊन येऊ, सरकारनं सातबारा कोरा करावा, नाही तर आमच्या शेतात गोळ्या घालाव्या.
सरकारनं एक सध्या गोळ्या घालाव्या असं एकूण बच्चू कडूंचं जे आहे ते म्हणणं आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणावर जे आहे ते शेतकरी आहेत आणि गावागावामध्ये मोठ्या प्रमाणावर जे आहे ते बच्चू कडूंचं या ठिकाणी स्वागत केलं जाते. मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी शेतकरी सध्या उभे झालेले आहेत आणि शेकडोंच्या संख्येने जे ट्रॅक्टर आहेत ते आज चांदूर बाजारकडून नागपूरच्या दिशेने निघालेले आहेत. जवळपास आपण जर पाहायला गेलं तर संपूर्ण राज्यभरातून जे आहेत ते ट्रॅक्टर आहेत आणि शेतकरी जे आहेत ते नागपूरकडे निघालेले आहेत. या ठिकाणी काही शेतकरी सुद्धा आपल्या सोबत आहेत. आजोबा, काय सांगाल, बच्चू कडूंचा मोर्चा निघालेला, काय सांगाल?
हा एकदम चांगला दादा, ह्याचा मोर्चा निघाला शेतकऱ्यासाठी आहे. शेतकऱ्याला पिकवत नाही, शेतकरी रात दिवस कष्ट करतो, कधी कधी त्याला उपास उपास भोगा लागते, तरी हे सरकार शेतकऱ्याकडे पाहून नाही राहिलं. हे शेतकऱ्या हे सरकार पूर्ण अति करून राहिलं सगळं. यांचं म्हणणं आहे की आम्ही अति करून राहिलो तरी आम्ही निवडून येऊन राहिलो. या सरकारला धडा शिकवल्याशिवाय सरकार सुधरत नाही.
सरकार म्हणते आम्ही पस्तीस हजार कोटी रुपये जाहीर केलेले आहेत शेतकऱ्यांसाठी, तर
अजून एक रुपया नाही आला.
मिळाली कुठं?
काय काळी दिवाळी लोकांनी आम्ही काळी दिवाळी केली यावेळेस, चटणी संग भाकरी खाल्या, पण आमची दिवाळी नाही झाली यावर्षी शेतकऱ्याची. सोयाबीन एकरी एक पोतं दोन पोते सोयाबीन नाही झालं, कापूस नाही पिकला, पिकून राहिला, काय नाही. सगळं सगळं या शेतकऱ्याचा पूर्ण या सरकारनं सत्यानाश केलेला आहे.
तुम्ही नागपूरला सहभागी होणार आहात?
हो, आम्ही होणार आहे, सहभागी होणार आहे आम्ही.
हो. आणखी या ठिकाणी काही शेतकरी आहेत. काका, काय सांगाल, काय परिस्थिती आहे सध्या?
यावर्षी परिस्थिती एकदम भयंकरच वाईट परिस्थितीमध्ये आमची दिवाळी साजरी झालेली आहे. कारण की शासनाने आम्हाला आश्वासन दिलं होतं की आम्ही दिवाळीपूर्वी तुमची दिवाळी कमीत कमी साजरी करू.
सरकारने तर ही आश्वासन दिलं होतं की आमचं जर सरकार आलं, सरकार आलंय त्यांचं, की आम्ही जर तुमचा सातबारा कोरा करू, तुमची कर्जमाफी करू, असं आश्वासन दिलेलं होतं.
हो, असं शासनाने त्यांच्या जी आर मध्ये असं नमूद केलेलं होतं, परंतु ते कोणत्याही प्रकारचं शासनाकडून आम्हाला कर्ज
हा, बोला बोला.
कर्जमुक्ती मिळाली नाही. आणि शासन आज तरी ते आपल्या शब्दावर ठाम नाही. आता म्हणतात की अजित पवार सारखे उपमुख्यमंत्री म्हणतात की मी तसं कुठेच सांगितलं नाही किंवा आमच्या जी आर मध्ये नाही. आणि आपले मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब सांगतात की वेळ आल्यावर देऊ. पण अशा अशा बिकट परिस्थितीपेक्षा आजी कोणती परिस्थिती परिस्थिती यायला पाहिजे शेतकऱ्यावर की त्यावेळेस आम्हाला देतील, तशी आम्हाला सूचना द्यावी, म्हणजे आम्ही त्या पद्धतीने आमची दिनचर्या करू.
दादा, काय सांगाल, सध्या काय शेतकऱ्यांची परिस्थिती आहे? काय
शेतकऱ्यांची परिस्थिती, शेतकरी आता हताश झालेला आहे पूर्ण.
हवालदिल झालेला आहे.
हवालदिल त्याच्या शेतकऱ्यांपेक्षा निकृष्ट दर्जाची जिंदगी, जीवन कोणाचंच नाही आहे. उद्योगपत्यांसाठी इथं सरकार काम करतंय, नोकरशाहीसाठी सरकार काम करतंय, पण शेतकऱ्यांसाठी पाच पैशाचे काम या सरकारकडून होत नाही आहे. आणि हा देश कृषी प्रधान प्रधान देश म्हणून ओळखला जातोय आणि कृषी प्रधान देश, त्या कृषी प्रधान देशातला शेतकऱ्यांना जर रस्त्यावर असं अंधाऱ्यात जर आंदोलन करावं लागत आहे आणि गळफास घ्यावं लागत आहे, तर याच्यापेक्षा निकृष्ट दर्जाचा आणि मानसिक मानसिक रोगी सरकार आम्ही आतापर्यंत बघितलेलं नाही.
त्याच्यापेक्षा वाईट परिस्थिती.
पूर्ण रोगी.
आणखी आणखी काही शेतकरी बांधव या ठिकाणी त्यांची सुद्धा संवाद साधूयात.
आणि शासनाने जर शासनाने जर आम्हाला कर्जमुक्त करायचे आहे तर एका महिन्यातच त्यांनी ते एका महिन्यात त्यांनी विल्हेवाट लावायला पाहिजे, कारण की त्यांनी जर असं समितीने गठीत करतो, अमकं करतो, तर ते पुढच्या एक वर्षापर्यंत अजून आम्हाला असं झुलवणार आहे. त्यामुळे आम्हाला शासनाला विनंती आहे की ज्या, ज्या प्रकारे तुम्ही आम्हाला आश्वासन दिलं त्या पंधरवाड्यात किंवा एका महिन्यामध्ये आमचं सातबारा बँकेमध्ये आम्ही गेलो तर आम्हाला कर्ज उपलब्ध व्हायला पाहिजे.
आता बच्चू कडूंवर तुमचा विश्वास आहे?
शंभर टक्के आमचा बच्चू भाऊवर विश्वास आहे.
आणि ह्या महाराष्ट्रातला एकूण एक शेतकरी आणि शेतकऱ्यांचा एकूण एक मुलगा बच्चूभाऊ सोबत आहे, बच्चूभाऊ सोबत बसणार आहे.
आणि
आणि बच्चूभाऊ जोपर्यंत उठणार नाही, जोपर्यंत एकही शेतकरी उठणार नाही, हलणार नाही, जोपर्यंत आमचा सातबारा कोरा होणार नाही तोपर्यंत आम्ही नागपूर या ठिकाणाहून हलणार नाही आहे.
आणखी काही या ठिकाणी शेतकरी आहेत. अ, काका, काय सध्या काय परिस्थिती आहे शेतकऱ्याची, काय सांगाल?
कैलास.
शेतकऱ्याची परिस्थिती तर एकदम बिकट परिस्थिती आहे. यावर्षी सोयाबीन पूर्ण गेली आहे, कापूस गेला, संत आमचा संत्र्याचा भाग आहे, संत्रा पण गेला. आता सरकारने आश्वासन दिलं होतं की कर्जमाफी करू, पण कर्जमाफी यांना शंभर टक्के अजून पण काही केली नाही आहे. म्हणून आज आम्हाला शेतकऱ्याची एवढीच मागणी आहे की आम्हाला कर्जमाफी आणि मालाला हमी भाव एवढं मिळाला पाहिजे, मग तेवढंच आम्ही शेत सरकारला मागणी आहे.
बरं, कर्जमाफी जर झाली तर शेतकऱ्याच्या आयुष्यात थोडं सुख येईल, काही आनंद येईल का असं वाटतं?
नाही, शंभर टक्के येणार. सगळं आज जे बच्चूभाऊ सोबत जे सगळं पक्षपात सगळं सोडून लोक त्या बच्चूभाऊ सोबत शेतकरी लागले आहे, तर या सगळ्याची मागणी एकच आहे.
उद्धव ठाकरेंच्या काळात साडेआठ हजार कोटीची त्यांनी कर्जमाफी केलेली होती आणि आता हे सरकार सांगते की आम्ही पस्तीस हजार कोटी रुपये मंजूर केले, मग काय तुम्हाला यात तफावत वाटते?
हो. नाही, याच्यात कोणी समाधानी नाही अजून. का शेतकरी नाही नाही
समाधानी नाही? मग उद्धव ठाकरेंनी जेव्हा कर्जमाफी केली होती मुख्यमंत्री असताना, त्यात तुम्ही समाधानी आहात का?
समाधान केलं त्यांनी, माफ केलं, त्यांनी कर्ज खरंच माफ केलं, जसं बोलले तसं त्यांनी केलं.
नाही, ते पण ते त्यांना पण केलं होतं.
पण या सरकारला नुसतं खोटं बोलून त्यांनी लोकांना खोटं आश्वासन देऊन त्यांनी या लोकांना म्हणजे पूर्ण या महाराष्ट्राचा सत्यानाश, देशाचा सत्यानाश लावला सरकारने या. म्हणून आमची या शेतकऱ्याला आमचे हात जोडून विनंती, आम्ही मरून जाऊ आता तिथं नागपूरला, पण आम्ही हटू नाही बच्चू भाऊ सोबत.
एकूणच काय झालेलं आहे की बच्चू कडू असतील किंवा हे शेतकरी असतील किंवा बच्चू कडूंसह शेतकऱ्यांच्या आंदोलनात सहभागी झालेले जे नेते असतील त्या सर्वांनी एक टोकाची भूमिका उचललेली आहे आणि ही एक निर्णायक आणि अंतिम लढाई राहणार असं त्यांचं एक म्हणणं आहे. एकूण या मोर्चा या मोर्चाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. अवकाश बोरसे, लोकमत डिजिटल, अमरावती.